मान देऊन या ठिकाणी गणेश शेठच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित झाला, त्यानिमित्त आम्ही समस्त ग्रामस्थ आणि गणेश शेठ मित्र परिवार, जे के मित्र परिवार या सर्वांच्या वतीने आपले हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांना. Frame 2 Sheetaltai Dhekale, Mulshi pattern 2 Sheetaltai Dhekale. Dharmaveer Chhatrapati Sambhaji Maharaj की, राजमाता जिजाऊ साहेबांचा.
माजी सदस्य आणि पुणे जिल्हा नियोजन समितीचे विद्यमान सदस्य सन्माननीय आदरणीय विराज भैया काकडे आपणाला या ठिकाणी.
मग हा, मग आपण डान्स, मग बाकी सगळे सगळे पुरुष मंडळी खाली काढू. आलाय का केक? मग घ्या, चला केक घ्या. कमळ ठेक्यात लावायचा थोडं माग आणि बर्थडे गणेश भावाचा, एक साऱ्या भावाचा बर्थडे गणेश भावाचा. दोन तास पालखी कमळ ठेक्यात लावायचा, दोन तास पालखी कमळ ठेक्यात लावायचा.
एका चांगल्या कार्यक्रमाचा खरं तर भाग होता आलं. आमच्या अत्यंत जीवाभावाचे सहकारी, एक यशस्वी उद्योजक आणि राजकारणामध्ये देखील या गावच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा वाटा आहे असे कटके परिवार आणि कटके परिवारातील युवा उद्योजक, जे के डेव्हलपरचे सीओ आमचे मित्र गणेश शेठ कटके यांचा आज वाढदिवस आणि त्यानिमित्तानं आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालो आणि खऱ्या अर्थानं एक चांगला कार्यक्रम गणेश भाऊंच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे अर्चनाताईंनी खरं तर एक चांगला कार्यक्रम आमच्या महिला मंडळींसाठी या ठिकाणी घेतला. मी कार्यक्रमाचं पोस्टर पाहिल्याच्या नंतर ज्यावेळी माझा जीवाभावाचा सहकारी, नेहमी आम्ही जरी भेटत नसलो तरी आमचं प्रेम हे आल्याच्या नंतर आणि फोटो पाहिल्याच्या नंतर खरंच एक चांगला कार्यक्रम या भागामध्ये ज्यांचा होतोय, महाराष्ट्रामध्ये एक जोडी आपल्याला पाहायला भेटते, सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहायला भेटते, असा क्रांती नाना मळेगावकर आणि त्यांची कन्या. खरं तर मी त्यांच्या कन्याचा फॅन आहे, सह्याद्री, बरोबर ना? हां, सह्याद्रीचा फॅन आहे. एक लहान वयामध्ये ही जोडी खरं तर गणेश भाऊ अर्चनाताई एक चांगलं वाढदिवसाच्या निमित्तानं आपण कार्यक्रम आणलाय. आमच्या सर्वांचं आयुष्य वाढवण्याचं काम आपण या निमित्तानं केलं, कारण हसल्याच्या नंतर आयुष्य वाढतं आणि क्रांती नाना आणि त्यांची सह्याद्री आपल्या सर्वांना हसवून खरं तर आज वाढदिवसाच्या दिवशी आमच्या सर्वांचं आयुष्य वाढवण्याचं काम आपण या ठिकाणी केलं. एक चांगला कार्यक्रम आपल्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. मी गणेश भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड निरोगी आयुष्य लाभू दे, त्यांच्या हातून अशीच गोरगरीब जनतेची सेवा घडू दे. येणाऱ्या काळात त्यांच्या ज्या काय मनामध्ये इच्छा आकांक्षा असतील त्या लवकरच पूर्ण होऊ दे. खरं तर ज्यांच्यामुळं या कार्यक्रमाला मला यायला मिळालं एक चांगलं व्यक्तिमत्व ज्यांनी महाराष्ट्रामध्ये एक चांगली क्रांती करतात आहे, 5 लाख गरीब कुटुंबांना घर देण्याचं ज्यांचं स्वप्न आहे, 1000 युवक ज्यांना घडवायचे आणि महाराष्ट्रात ज्यांनी 2.5 लाखामध्ये गरिबांना घर दिलंय, असे युवा उद्योजक शिवजल सिटीचे सर्वे सर्वा आमचे सचिन भाऊ भोसले यांच्यामुळं खरं तर या कार्यक्रमाला येण्याचा आम्हाला या ठिकाणी आलो, त्यांच्यामुळं आपल्या सर्वांचं दर्शन झालं आणि आमच्या गणेश भाऊंना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो. मी आमच्या सर्वांच्या वतीनं, माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं, विशेषतः टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजीभाऊ जाधव, आमच्या शिवजल परिवाराच्या वतीनं गणेश भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. अर्चनाताई, आपलं देखील काम या भागामध्ये अतिशय चांगलं आहे. असंच महिला मंडळांचा, महिला भगिनींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी निश्चितच राहील. मी शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सरांनी बोलवल्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते. खूप मोठ्या संख्येने इथे पब्लिक आली आहे तुमचं प्रेम बघून. आणि आणखीन काय आहे तुम्हाला ह्याचं गिफ्ट हवंय, माझ्याकडूनही तुम्हाला बर्थडेचे खूप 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 शुभेच्छा. Thank you so much. जास्त बोलत नाही, वेळ कमी आहे आपल्याकडे. Thank you, thank you.
Yes, मनापासून धन्यवाद.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती करा असं आपल्याला सांगितलं. याचा अर्थ आपल्याला शेजारचे देश काबीज करायचे नाहीयेत, तर आपल्याला आपल्या इथे आपल्या समाजामध्ये व्यवसायांची निर्मिती करायची आहे आणि आपल्याला स्वराज्याची निर्मिती करायची आहे. याचं जितं जागतं उदाहरण आपल्या शेजारी उभे आहेत, कारण त्यांचा प्रवास मी सुरुवातीपासून पाहिलाय आणि या निमित्ताने मी त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देईल. आणि मला असं वाटतं की आपल्या तरुणांसमोर एक खूप चांगलं उदाहरण आता उभं राहत आहे आणि त्यांच्याकडे बघूनच आपण स्वराज्याची निर्मिती करूया छत्रपती शिवाजी महाराजांच्या नजरेतनं. आणि मी गणेशजी कटके आपल्याला मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि आपण अशीच रोजगारांची निर्मिती करत राहा आणि समाजासाठी एक मोठं उदाहरण म्हणून उभे राहा. Thank you so much.
आदरणीय व्यासपीठ आणि जमलेले सगळे आपल्या भिवरी पंचक्रोशी, आज आपल्यातलाच एक पुत्र आहे, त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलंय. छोटस रोपटं लावलंय, गावातल्या सर्व तरुणांना सोबत घेऊन रोजगाराचं काम केलंय. सोबत स्वतः मोठा होतोय, पण मोठा होताना सोबतच्या प्रत्येक माणसं मोठं करतोय, त्याच्यामध्ये मी पण आहे. आपण गणेश सर यांचं कार्य बघितलं तर गेल्या 5 वर्षामध्ये पुणे जसं जवळ येतंय तसं पुण्यामध्ये पुण्यातील लोकांसाठी एक हक्काचं घर असावा अशा दृष्टिकोनातून व्यवसाय निवडलाय आणि हा व्यवसाय निवडताना स्वतःच्या नावाचा ब्रँड केलाय. जे के गणेश कटके आज महाराष्ट्रभर पसरतोय. त्यांचा वाढदिवस आहे. एवढ्या मोठ्या लोकसंख्येत आपण सगळे उपस्थित राहिलाय, यासाठी गणेश सर, आमचे बंधू, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या काळात पुढच्या वर्षी त्यांच्या आयुष्यातली सगळी स्वप्न पूर्ण होतील याच शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे जे वातावरण आहे ना, हे थोडं मला शांत शांत वाटतंय, तुम्हाला वाटत नाही का? ना जोरदार सगळ्यांनी टाळ्या द्यायच्या, जोरदार. कसेच महिला वर्ग, बरेच का? आवाज नाही रे बाबा, काय झालं इकडे? इथं दोन कलाकार एवढे आहेत मजेशीर आणि तुम्ही सगळे शांत बसले. जोरदार जोरदार. कसे आहात सगळे? हा, तळ्यात मळ्यात झालं का तुमचं? झालं? कसं वाटलं? अजून आहे ना? अजून अजून खूप आहे, अजून आमचा डान्स पण आहे. डान्स पाहायचा आहे ना तुम्हाला? खर तर सगळ्यात प्रथम आपण गणेश दादा कटके यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ देत, कारण आज आम्ही इथं सगळे कलाकार आहोत तर त्यांच्यामुळे आज आम्ही इथं आलोय आणि त्यांनी जो आम्हाला इथं मान सन्मान दिला, खरं तर तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दादा, आणि पुढील वाटचालीस पण तुम्हाला मी शुभेच्छा देते. आणि कार्यक्रमाला इथं बोलवलं, जो मान सन्मान दिला, आम्ही सर्व कलाकारांकडनं तुम्हाला मी आभार मानते. Thank you. आणि महिला वर्ग असं शांत बसलेलं मला अजिबात आवडत नाही. पाटलांचं बैलगाडा पाहायचं आहे ना? जेवण वगैरे केलंय का नाही? नाही केलं म्हणून, हा म्हणून आपण हा वाटलं तर मी खाली येईल तुमच्याकडं, पण जरा जरा मस्तपैकी राडा होऊ द्या हा गाण्याला नक्की.
जेवण तयार आहे. हा, येस
हा शेवटपर्यंत असेच राहा. Thank you, thank you, thank you so much.
yes.